नमस्कार, अ, जय शिवराय. खरं तर आपल्या महाराष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण भारत देशामध्ये लव जिहादचं प्रमाण वाढलेलं आहे आणि आमच्या हिंदू मुले कुठेतरी यामध्ये अडकत चाललेले आहे आणि त्यासाठी आम्ही हा मूक मोर्चा काढला आहे की आमच्या घरातली स्त्री आणि गोठ्यातली गाय सुरक्षित राहिली पाहिजे. आणि पुढचा दिशा काय असतील हे मी सांगते की महाराष्ट्रातील प प्रत्येक मुलगी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातली प प्रत्येक मुलगी ही वाघीण आहे आणि आम्ही निदान आमचं स्वतःचं रक्षण करू इतक्या सक्षम नक्कीच होऊ. आणि जर सरकारने धर्मांतर विरोधी कायदा संपूर्ण देशात लागू केला नाही तर आम्ही स्वतः समर्थ होऊ की त्या नराधमांना आम्ही वाघिणी स्वतः पाडू शकतो. जय शिवराय, धन्यवाद.
आज आमच्या या धाराशिवमध्ये एक आक्रोश मोर्चा करण्यात आला आहे. हा देश हिंदुस्थान, हिंदू समाज या मोठ्या संख्येने असताना देखील आज हिंदू समाजामध्ये लव्ह जिहाद प्रकरणासारखे या लव्ह जिहादच्या माध्यमातून महिलांच्या अत्याचार होत आहे, त्यांना धर्मांतरण केलं जात आहे. हे धर्मांतरण थांबण्यासाठी आजचा हे मोर्चा या ठिकाणी काढला आहे. त्याचबरोबर हे आपल्या राज्यामध्ये गोहत्या बंदी कायदा असताना देखील एवढा कायदा फक्त नावाला झाला आहे. हे कायदा कडक करण्यात यावा. जे आज बघत आहात तुम्ही या धाराशिव शहरामध्ये असेल, नळदुर्गमध्ये असेल किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये असेल, अनेक गोहत्या बंदी असताना गोहत्याची उघडपणे या ठिकाणी हत्या केली जात आहे. हे गोहत्या थांबली पाहिजे. महिलावर होणारे अत्याचार, हिंदूवर होणारे अत्याचार हे थांबले पाहिजे. म्हणून आज या धाराशिव या ठिकाणी तमाम आक्रोश हिंदूंचा मोर्चा या ठिकाणी काढला आहे. मी आपल्या माध्यमातून शासनाला सांगू इच्छितो की लवकरात लवकर एक कायदा करण्यात यावं, अन्यथा हे आक्रोश मोर्चा काय आहे हे तुम्हाला काही दिवसात सांगण्यात नाही, दाखवण्यात येईल. हे आज आपल्या माध्यमातून आपणास आव्हान आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो.
जय श्रीराम.
लव्ह जिहादचं प्रमाण सध्याला आपल्या इथं भरपूर वाढलेलं आहे, त्यासाठी आम्ही हा मूक मोर्चा काढलेला आहे. अ, शासनाने या बाबतीत थोडंसं दखल घेऊन अ, याच्यावर काहीतरी कायदा काढावा, यासाठी आम्ही हा मूक मोर्चा अ, घेतलेला आहे.